तुम्ही 10 जण बोलता आणि आम्हाला एवढ्या महिलांमध्ये एकटी बोलणार आहे, तिला पण 2 मिनिटं देता. ज्ञान देणारा शिक्षक हा रस्त्यावर उभा, ज्ञान देणारा शिक्षक हा रस्त्यावर उभा, हक्कासाठी मोर्चा, न्यायासाठी हवा. सर्व सन्माननीय व्यासपीठ, आजच्या ठिकाणी आपण जो मोर्चा विविध मागण्यासाठी काढलेला आहे त्यासाठी माझे थोडे 2-3 पॉइंट आहेत, त्याबद्दल मी बोलणार आहे. बरेच व्यक्ती बोलले की त्यामध्ये ते आता TET परीक्षा देणं बंधनकारक आहे, हे केलंय, हे शासनाला बहुतेक माहित आहे. पहिली गोष्ट, आपल्यामध्ये आलेल्या लोकांनी सुद्धा solapur जिल्ह्यामध्ये 19,000 शिक्षकांनी कालची TET दिली. का दिली? एका शिक्षकाला 1,000 रुपये तुम्ही भरली ना फॉर्म फी त्याची, 19,000 गुणिले 1,000 1 कोटी 90 लाख रुपये फक्त solapurनं महसूल दिला. राज्यामध्ये 36 जिल्हे, 36 जिल्ह्यामध्ये जवळजवळ 4,60,000 शिक्षकांनी TET परीक्षा दिली. मग आपण कसं म्हणू शकतो विरोध करतोय? हे योग्य आहे का? विचार करायसारखी गोष्ट आहे, लॉजिकल. अरे आपण शिक्षक आहोत, मग तुम्ही फॉर्म भरताय, परीक्षा देताय आणि मोर्चालाही येताय, मग सरकार काय विचार करेल? मला प्रश्न पडला, विरोधात उभं राहायचं की पॉझिटिव्हली घ्यायचं, सपोर्ट मध्ये उभं राहायचं? जर 46 कोटी 80 लाख एवढा जर महसूल शासनाला मिळत असेल तर शासनाला काय हरकत आहे हो तुम्हाला भीती घालायला? आमचा शिक्षक मगाच म्हणले बघा, सशाच्या काळजाचा शिक्षक आहे. थोडा दगड पडला की दचकतो, भर म्हणलं की भरतो. का भरता? भ्यायची गरज नाही, एकीमध्ये ताकद आहे हे लक्षात ठेवा. नोकरी आहे, त्यासाठी कायदे आहे, कोर्ट आहे, नियम आहे. आपला देश संविधानावर चालतो. आपण रोज संविधान म्हणतो, भारत माझं भारतीय हे असेल, न्याय, समता, स्वातंत्र्य. कुठं गेला न्याय? दरवेळेला आपण शासनाच्या विरोधातच मोर्चा का काढतो? आपल्याला हौस आहे? अजिबात नाही. आपल्याला हौस नाहीये इथं पूनम गेट जवळ यायची, solapurमध्ये आपली घरची कामं सोडून, विद्यार्थी सोडून इथं येऊन उपोषण करायची किंवा इथं येऊन मोर्चा द्यायची गरज आहे का? अजिबात नाही. आम्हा महिलांना तर गरजच नव्हती, पण तुम्ही भाग पाडताय आम्हाला शासन हे असं करायला. अरे म्हटलं तर कार्य असतं, तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा सगळ्यात जास्त अपराधी आहे. आम्ही तर शिक्षक आहोत, वेल एज्युकेटेड आहोत. वेल एज्युकेटेड याचा अर्थ डिग्री घेण्यापुरता नाही.
शिक्षणानं विचारानं सुसंस्कृत झालं पाहिजे. ठीक आहे, दिली तुम्ही परीक्षा, मान्य आहे मला. ज्यांनी कायदा केला त्यांनी अगोदर परीक्षा द्यावी. का हो तुम्हाला मताला आमची गरज लागते, तर तुम्ही आमदारला का नाहीये परीक्षा? आमदारला क्रायटेरिया हवा का नको? एवढ्या सगळ्या शिकलेल्या लोकांवर राज्य करायचं, भारतामध्ये देशामध्ये राज्य करायचं, एवढ्यामध्ये तुम्हाला कुठला क्रायटेरिया का नाही? कमीत कमी 10वी पास तरी ठेवा. मी म्हणते जास्त नाही, 10वी पास. शिक्षण मंत्र्याचं क्वालिफिकेशन काय आपल्याला माहिती आहे. म्हणजे या गोष्टी का होत आहेत? आपण जागरूक नाहीये. जपानमध्ये एका मुलीच्या शिक्षणासाठी ज्या ठिकाणी 2016 पर्यंत रेल्वे धावली एकटीसाठी, त्या जपानचं उदाहरण घ्या. आणि आपला भारत देश जो 130 कोटीच्या लोकसंख्येचा देश, त्या ठिकाणी तुम्ही 10 मुलं असणारी शाळा बंद करता आहात, हे कुठला विचार? आपण म्हणतो ह्याला आपल्याला म्हणजे ह्यांना हे काय करायचंय, बेरोजगार करायचे, सुशिक्षित बेरोजगार ह्यांचे झेंडे पकडायला. एकतर शाळेचं खाजगीकरण केलेलं आहे. आपण युडायस भरतो तेव्हा वर नाव बघा, झेडपी येत नाहीये, हे तुम्ही लक्ष दिलेत का? वर नाव बघा, वेगळ्या संस्थेचं नाव येतंय, ते आपल्या लक्षात कधी येणार आहे? त्यांचं दाखवायचं वेगळं आहे, खायचे दात वेगळे आहेत, पैसे मिळवण्याचं साधन मी मगाच तुम्हाला सांगितलं. यासाठी आपल्याला विरोध करणं आवश्यक आहे. एक म्हणजे एकच, आपण सगळ्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. नाही ना भरायचा फॉर्म, भरायचाच नाही. काय करतील एवढे सगळ्यांना काढून टाकणं? त्यांना मतदानाचं मग परत गरज नाहीये का? आणि एक सांगते, जे चाणक्य, ज्या चाणक्यांनी जे शिक्षक होते त्यांनी नंद साम्राज्याचा नाश केला. फक्त एक शिक्षक काय करू शकतो याचं उदाहरण म्हणजे चाणक्य, आणि त्यांनी मौर्य राज्य स्थापन केलं. जर तुम्ही टीईटी सक्ती केली, धरून चला, चुकून माकून आमच्यासारखं नापास झालं, ते तुम्हाला जड जाईल. कारण आम्हाला शिक्षक हा मुळातच झेडपी शिक्षक फार हुशार आहे, राजकारणी पिंड असलेला शिक्षक आहे. आपल्याला काय काम आहे? मग मी तर झाले नापास, मी राजकारणात उतरणार, मग घ्या तुम्हाला विरोधक, तुम्ही विरोधक बनत नाहीये, निर्माण तुम्ही करता, विरोधक नसतात, ते बनवले जातात तुमच्या या अशा धोरणामुळे. म्हणजे या गोष्टीलाही ते जबाबदार आहेत. मग तुम्ही नोकरी लागताना ज्या आपण परीक्षा दिल्या, त्या परीक्षेच्या वेळेला जी आपल्याला ऑर्डर मिळाली होती त्यामध्ये प्रिंट करायचं होतं की मग की तुम्ही या दर 10 वर्षानंतर परीक्षा द्यायची. मग आम्ही विचार केला असता, मी तरी केला असता, आमच्यासारखे हुशार, सगळ्यात हुशार सगळे शिक्षक, शिक्षकांनी काय केलं असतं? MPSC दिली असती, UPSC दिली असती, PSI झाले असते, म्हणजे बरेच वेगवेगळ्या खात्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील झाले असते की आमचे एवढे सगळे शिक्षक. काय गरज होती शिक्षक होण्याची? त्या काळची परिस्थिती तशी होती म्हणून आपण परिस्थितीच्या अभावानं शिक्षक झालो. यासाठी असा नाही होत की आपल्याला आपल्यावर अन्याय केला तर आपण गप्प बसू. त्या दिवशी परीक्षेला एक शिक्षक माझ्या आमच्या शेजारी बसलेल्या महिला म्हणाल्या मला, मॅडम तो मुद्दा बोला. परीक्षेला गेलेला एक शिक्षक माझा बांधव परीक्षेच्या सेंटरवर अटॅकनी गेला. त्याला कारणीभूत कोण? शासन. शासन त्याची जबाबदारी घेईल का? अरे तुम्ही दरवेळेला प्रशिक्षण देतात ना, मग प्रशिक्षणामधून तुम्ही आम्हाला परफेक्ट बनवत नाहीये का? हा प्रश्न त्यांनी स्वतःलाच विचारायची गरज आहे. शेवटी मी एवढंच म्हणते, खडू धुळीत घडवतो, खडू धुळीत घडवतो आम्ही राष्ट्राचा पाया. शिक्षकांचा मोर्चा म्हणजे सत्याच्या ज्वाळा जळू छाया. हक्क मिळेपर्यंत न थांबणारी ही चाल, हक्क मिळेपर्यंत न थांबणारी ही चाल, न्यायासाठी उठला, न्यायासाठी उठला शिक्षकांचा भक्कम भाल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.